हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनुप्रिया तुम्हा सर्वांचं आपल्या नव्या एका ब्लॉगमध्ये स्वागत करते. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत दत्तजयंती विशेष नवीन ब्लॉग. आपल्याला एकवीस दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे, तर ती कशी करायची मी हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. चार डिसेंबरला म्हणजे चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला श्री दत्त जयंती आलेली आहे. दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चार डिसेंबरपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत उच्च कोटीची आणि प्रभावी अशी सेवा करायची आहे. या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये स्वामी चरित्र, स्वामी सारामृत का चं एकवीस वेळा पारायण करायचं आहे. त्यासोबतच अकरा माळी जप करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला एकवीस दिवस स्वामींची सेवा करायची आहे. त्यासोबत श्री स्वामी समर्थ मंत्राचा नामजप करायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणून दिवस संपवायचा आहे. असं एकवीस दिवस लगट आपल्याला करायचं आहे. आणि आपण जर एकवीस दिवस ही स्वामी सेवा केली तर आपल्याला फळ नक्की भेटेल. हे सगळं करत असताना काही नियम आहेत, ते पाळूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. स्वामी सेवा तर सगळ्यात सोपी सेवा आहे, पण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा काही नियमांची गरज असते. याचं पालन करून आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. त्यांचे नियम आणि अटी अशा आहेत. दुसऱ्यांच्या घरचं टा खायचं नाही, परान्न वर्ज्य करायचं आहे. दुसरी गोष्ट, ब्रह्मचर्य पाळायचं आहे, मांसाहार करायचा नाही आहे. सुतक पडलं तर नव्याने सुरुवात करायची आहे. स्वामी सारामृत सेवा करा, एका बैठकीत बसूनच ही सेवा करा. पहिला अध्याय असतो तो भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय असतो तो वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय असतो तो भविष्यकाळासाठी असतो. म्हणून आपल्याला हे तिन्ही अध्याय करायचे आहेत. रोज अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जप करण्यासाठी तुम्हाला पंधरा ते मी वीस मिनिट वेळ लागतो. जर अकरा माळी होत नसेल तर तुम्ही एक माळी जप पण करू शकता. रोज तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्र येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून त्याचं श्रवण पण करू शकता. तर एवढेच नित्यसेवेत करायचे आहे आणि ही संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे तुम्हाला मनोभावे ती सेवा करायची आहे. गायत्री मंत्राचे पठण करायचे आहे. पारायणापूर्वी पूर्वेकडे तोंड करून बसावे. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणा कोणाशीही बोलू नये. पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा. श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने तुम्ही दत्त जयंतीनिमित्त सेवा करू शकता, पारायण सेवा पूर्ण हो करू शकता. धन्यवाद.